लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
कळवण नाशिक रस्त्यावरील आठंबे गावाजवळ दोन मोटरसायकलचा भीषण अपघात झाला. यात चार जण गंभीर जखमी झाले असून यापैकी तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. कळवणपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या आठंबे गावाजवळ दोन मोटरसायकलांची समोरासमोर जबरदस्त धडक झाल्याने या दोन मोटरसायकलींचा चक्काचूर झाला. हा अपघात एका मोटरसायकलवरील दोन जण हे नंदुरबार जिल्ह्यातील आहेत, तर दुसऱ्या मोटरसायकलवरील दोन जण वणी येथे राहणारे असल्याचे समजते.
गंभीर जखमी ते.
ठीक आहे, काय अडचण नाही.
पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच नांदूर येथील पोलीस हवालदार योगेश गवळी, आदेश भामरे हे त्वरित घटनास्थळी दाखल झाले. अपघातात जखमी झालेल्या चार रुग्णांना कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.